कैलासवासी रामचंद्र बापूपुरी पुरी गोसावी उर्फ तात्या यांना जड अंतकरणाने समाधीस्थळावर पुष्पांजली. उत्तर गोरेगाव तालुक्यातील करंजखोप गावचे सुपुत्र कैलासवासी रामचंद्र बापूपुरी पुरी गोसावी उर्फ तात्या यांना प्रथम पुण्यस्मरण निमित्त पुरी गोसावी कुटुंबातील सर्व सदस्य, नातेवाईक, पैलवान पाहुणे, आप्तेष्ट मित्रपरिवार यांच्या उपस्थितीत मंगळवारी दुपारी 12 वाजता जड अंतकरणाने समाधीस्थळावर पुष्पांजली वाहण्यात आली. सर्वांशी प्रेमळ आणि मनमिळावू म्हणून तात्यांचा जीवन प्रवास आणि त्यांच्या आठवणी या अगदी कुटुंबातच नव्हे तर मित्रपरिवारात देखील कायमच चर्चेत राहिल्या. जागरण, गोंधळ अशा धार्मिक कार्यक्रमामुळे तात्यांचा दांडगा जनसंपर्क प्रथम पुण्यस्मरण दिवशी दिसून आला. पुरी गोसावी कुटुंबात तात्यांना प्रमुख आणि आधारस्तंभ म्हणून ओळखले जात होते. त्यांच्या अचानक जाण्यामुळे आजही पुरी गोसावी कुटुंब हा कायमचा पोरका झाला आहे. मंगळवारी प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्ताने पत्नी रेखापुरी गोसावी, मुलगा आकाशपुरी गोसावी, योगेशपुरी गोसावी, महेशपुरी गोसावी, मुलगी सौ सारिका गिरी आणि पुरी गोसावी कुटुंबाने प्रथमतः तात्यांच्या समाधीस्थळाचे अंत्यदर्शन घेऊन जड अंतकरणाने पुष्पांजली वाहिली. त्यानंतर उपस्थित पै पाहुणे, मित्रपरिवार, आप्तेष्ट नाईक, करंजखोप, करंजे या परिसरातील उपस्थितांनी समाधीस्थळाचे अंत्यदर्शन घेत पुष्पांजली वाहत पुरी गोसावी कुटुंबाच्या दुःखामध्ये सहभागी झाले.